शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. आजचा विषय ऊस पिकावरती आहे आणि आपण पाहणार आहोत की लागणीचा ऊस तुटून गेल्यानंतर ज्यावेळेस आपण खोडवा पकडतो त्या खोडवा ऊसाला पहिला जो खताचा डोस आहे तो कोणत्या पद्धतीने देणं गरजेचं आहे. काही तज्ज्ञ म्हणतात की पहिला खोडव्याचा जो खताचा डोस आहे तो पहारीच्या साहाय्यानं छिद्र करून द्या आणि काही तज्ज्ञ असं म्हणतात की बगला फोडून आपण तो डोस दिला पाहिजे. मग दोन्हीचे फायदे कोणते आहेत, दोन्हीचे तोटे कोणते आहेत आणि आपण नेमकी कोणती पद्धत त्या ठिकाणी अवलंब करायला हवी, या सोप्या प्रश्नाचं एक सोपं उत्तर आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप चांगला, छान, माहितीपूर्ण आणि छोटा असणार आहे. माझी विनंती आहे थोडासा वेळ काढा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. बघा, दोन पद्धती आहेत. ज्यावेळेस आपला लागणीचा ऊस तुटून जातो आपण काय करतो, पहिल्यांदा पाचराची कुट्टी करतो, पाचट सरीमध्ये दाबून घेतो. वरांब्यावरती जेवढे काही बुडके राहिलेले असतात ते बुडके आपण जमिनीलगत यवना जमिनीच्या आतमध्ये 1 ते 2 इंचावरती त्या ठिकाणी कापून घेतो. बुरशीनाशकाची एक फवारणी घेतो आणि खोडव्याला पहिल्या बेसल डोसची आपण तयारी करतो. तर हा डोस पहारीच्या साहाय्याने छिद्र करून द्यावा की बगला फोडून, या दोन्हींची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पहारीच्या साहाय्याने आपण छिद्र घेतो म्हणजे काय करतो की बघा, समजा हा आपला बोध आहे, वरांबा आहे, या ठिकाणी अशा प्रकारचे आपले वरचे बुडके आहेत. तर आपण काय करतो, एक पहारीच्या साहाय्यानं इथं 1 ते 2 इंचाचं असं आद्र छिद्र घेतो एका बाजूला, कोणत्या तरी एका बाजूला, आणि त्या ठिकाणी त्या 5 ते 6 इंचाच्या छिद्रामध्ये आपण खताचा पहिला डोस टाकतो आणि नंतर पाणी देतो. तर ही झाली पहिली पद्धत. तर या पद्धतीमध्ये कोणकोणते फायदे होतात तुमच्या ऊसाला? काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ही जी खतं आहेत ती डायरेक्ट मुळाच्या सानिध्यात जातात, त्याच्यामुळे पिकाला ती लवकर लागू होतात. वातावरणाशी खताचा संबंध येत नाही, त्यामुळे खतांचं ऱ्हास होत नाही, खतांचं नुकसान होत नाही. खते मातीआड झाल्यामुळे त्या ठिकाणी ते धुवून टाकली जात नाहीत. डायरेक्ट ऊसाला खतं मिळतात, त्यामुळे तणांना खतं खायला येत नाहीत. आपला खुरपणीचा खर्च जवळपास 50 ते 75% वाचतो. खतं दीर्घकाळ जमिनीत राहतात, हळूहळू पिकाला लागू होत राहतात आणि सर्वत्र एक समान खतं मिळाल्याने पिकाची चांगली वाढ होते आणि उत्पादनामध्ये 10 ते 15% वाढ झालेली दिसून येते. आता हे एकंदरीत फायदे आहेत पहारीने खतं दिल्यानंतर. लगेच तोटे देखील मी सांगतो मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे खूप ह्याचं काम आहे, म्हणजे आपण काय म्हणतो स्किल वर्क आहे, तसे मजूर तुमच्याकडे उपलब्ध असणं गरजेचं आहे. याला उशीर देखील लागतो, पटपट पटपट खतं टाकणं होत नाही. त्याच्यानंतर जे काही तुम्ही छिद्र करणार आहेत ती छिद्र प्रॉपर त्या ठिकाणी झाकली जाणं गरजेचं आहे, छिद्र उघडी राहता कामा नये. त्याच्यानंतर जी छिद्र करतो ती त्या छिद्रामुळे आपल्या मुळांना जास्त नुकसान देखील नाही झालं पाहिजे, याची देखील आपण काळजी घेणं गरजेचं आहे. एकंदरीत थोडीशी वेळ खाऊ प्रोसेस मला ही वाटते.
पण चांगले आहे फायदे, जर हे केलं तर नक्कीच तुम्हाला चांगले मिळतात. दुसरी प्रोसेस म्हणजे काय की बगला फोडून खतं देणं. बघा, आपण बगला फोडून खतं देतो म्हणजे काय, बऱ्याच शेतकऱ्यांना माहित आहे की आता एक अवजार आहे की काय करतं, समजा हा तुमचा बोध आहे तर काय करतं बरोबर, आणि ही तर तुमचे खोडवे आहेत, ठीक आहे, म्हणजे खोडवाचा ऊस आहे तुमचा हिता असा आधीमध्ये. तर एक अवजार काय करतं की बराबर हिथून एक अवजार फिरतं आणि हिथून एक अवजार फिरतं, म्हणजे एक सोबत हे अवजार फिरलं जातं आणि हिथली माती, ही जी माती आहे ती माती उचलून या साईडला टाकली जाते आणि ह्याची माती या साईडला टाकली जाते. ही तर काय आहे आपली सरी आहे आणि सरीमध्ये जे पाचट आहे त्या पाचटावरती ही माती पडली जाते. तर ही एक सोपी प्रोसेस आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय करतो, ज्या ठिकाणी बगला मारलेले आहे त्या ठिकाणी खत टाकतो आणि मग पाणी देतो. मित्रांनो, बऱ्याच तज्ञांचे म्हणणं असं आहे की याच्यामुळं काय होतं, एकतर वेळ वाचतो, खत आपल्याला चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये टाकता येतं, या ठिकाणी खत चांगल्या पद्धतीने आपण मातीआड करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे खर्च कमी येतो, वेळ कमी लागतो. जुन्या जेवढ्या काही मुळ्या आहेत खोडव्याच्या, त्या मुळ्या तुटल्या जातात, जेणेकरून नवीन जो मुळ्यांचा फुटवा आहे तो चांगला येतो. जमिनीची मशागत चांगली होते. आता आपण लागणीच्या ऊसामध्ये कधी मशागत केलेली असते, भरणी करताना जवळपास 7-8 महिन्यापूर्वी, मग जमीन टणक झालेली असते. ज्यावेळेस आपण बगला फोडतो त्यावेळेस जमीन थोडीशी भुसभुशीत होते, जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, जमिनीमध्ये हवा खेळती राहते, जीवाणूंची संख्या वाढते. हा देखील याचा फायदा आहे. मजुरांचा खर्च वाचतो, पाचटावर माती पडते त्यामुळे पाचट लवकर कुजण्यामध्ये मदत त्या ठिकाणी चांगली होते. तर अशा प्रकारचे वेगवेगळे फायदे या ठिकाणी आहेत. परंतु तोटे जर पाहिले तर काही तज्ञांच्या मते असं आहे की खोडव्याची मुळं तोडण्याची बिलकुल गरज नसते. गरजेनुसार पीक आपल्या नवीन मुळ्या आणत असताना जुन्या मुळ्या त्या ठिकाणी कुजून जातात, मरून जातात. आपण स्वतः मुळ्या तोडून नवीन मुळ्या आणण्याची गरज नसते. आणि ज्यावेळेस तुम्ही जुन्या मुळा तोडता त्यावेळेस पिकाचा सुरुवातीचा जो काही 10-15 दिवसाचा वेळ आहे तो मुळ्या नवीन आणण्यासाठी आणि तुटलेल्या मुळ्यांना झालेल्या जखमा भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी खर्च होतो. त्यामुळे तेवढ्या वेळामध्ये फुटवे चांगले येत नाहीत, येणारे फुटवे कमकुवत येतात. त्यामुळे पिकाला डिस्टर्ब करू नका, डायरेक्ट पहारीच्या साहाय्याने छिद्र द्या, असं काही तज्ञांचं म्हणणं आहे. आणि बऱ्याच लोकांचं असं देखील म्हणणं आहे की जर तुम्ही अवजार त्या ठिकाणी चालवलं, बगला फोडून घेतल्या तर खोडव्यामध्ये गवताळवाढीचा देखील प्रॉब्लेम जास्त आलेला दिसून येतो, असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर फायदे तोटे पाहिलेले आहेत. माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे मित्रांनो, जर तुमच्याकडे वेळ असेल, जर तुमच्याकडे मजूर चांगले उपलब्ध असतील तर 100% पहारीच्या साहाय्याने खतं द्या. समजा मजूरच नाही आहेत, खर्च जास्त होतोय, पटकन आपल्याला कामं उरकायचे आहेत, तर थोडेसे तोटे आहेत, परंतु बगला फोडून खतं देणं ही देखील एक चांगली पद्धत आहे. भरपूर सारखे शेतकरी वापरत आहेत आणि त्यांना रिझल्ट देखील चांगले येतात. आपल्या गरजेनुसार आपल्याकडे कोणती पद्धत उपलब्ध आहे त्याच्यानुसार तुम्ही नियोजन घेऊ शकता. 100% एखादी बरोबर आणि 100% एखादी चुकी असं याचं उत्तर नाही. आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला करायचं काय आहे.
आता काही काही गोष्टी मी या ठिकाणी सांगणार आहे. समजा तुम्ही पहारीने खतं देताय तर कोणती काळजी घ्यायला हवी. पहिली खत मात्रा मित्रांनो तुम्हाला खोडव्याला लागणीचा ऊस तुटून गेल्यानंतर 3 ते 4 दिवसांनी, खोडवा धरल्यावर 3 ते 4 दिवसांनी पहिली खत मात्रा द्यायची आहे. तज्ञांचं म्हणणं असं आहे की 50% रासायनिक खतांच्या शिफारशीत मात्रा आपल्याला या डोसमध्ये वापरायच्या आहेत. पहारीच्या साह्यानं बेटापासून 15 सेंटीमीटर अंतरावरती आपल्याला तिरक्या पद्धतीने 5 ते 6 इंच छिद्र घ्यायचं आहे आणि 2 छिद्रामधील अंतर जवळपास आपल्याला 30 सेंटीमीटर म्हणजे 1 फुटापर्यंत त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. ही पहिली खतमात्रा दिल्यानंतर दुसरी खतमात्रा आपल्याला 120 दिवसानंतर द्यायची आहे. खोडवा झाल्यानंतर 120 दिवसानंतर. आणि समजा पहिली खतमात्रा या बाजूला तुम्ही दिलेली असेल पहारीच्या साहाय्यानं तर 120 दिवसानंतर दुसरी खतमात्रा ही तुम्हाला बोधाच्या वरांब्याच्या दुसऱ्या बाजूने देणं गरजेचं आहे. त्याच ठिकाणी तुम्हाला दुसरी खतमात्रा भरायची नाही किंवा एकाच वेळी दोन्हीकडे होल पाडू नका. एका वेळेस या ठिकाणी पाडा, या बाजूला पाडा, दुसऱ्या वेळेस दुसऱ्या बाजूला पाडा. ठीक आहे, हे झालं पहारीच्या साहाय्यानं. समजा बगला फोडून तुम्ही खत देत असाल तर कोणती काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, पहिली गोष्ट म्हणजे जास्त घासून बगला फोडू नका. काय तर लोक काय म्हणतात बघा की समजा हा आता इथं ऊस नाही असं समजा की बारके बुडके आहे तिथं, तर खूप एकदम त्या वरांब्याला घासून असा अशा पद्धतीने बगला फोडल्या जातात. बगला थोड्याशा साईडला तुम्हाला फोडला पाहिजे, लगेच एकदम त्या वरांब्याच्या जवळ बगला फोडू नका. ऊसाला खूप त्या ठिकाणी हानी पोहोचते. म्हणजे जेवढ्या काही सपोर्टिंग मुळे आहेत ते सगळ्या तुटले जातात. उगं मुळांचा झारवा आपल्याला तोडायचा आहे, पूर्ण मुळे डिस्टर्ब करायचे नाही, त्यामुळं बगला थोडासा लांबून तोडणं गरजेचं आहे. ऊस तुटून गेल्यानंतर एक 8 ते 10 दिवसाच्या आतच तुम्हाला बगला फोडायच्या आहेत. बगला फोडण्याच्या अगोदर वरांबे स्वच्छ करून घ्या, म्हणजे वरांबा रिकामा करून घ्या. त्या ठिकाणी वरांब्यावरती काही बुडके राहिले असतील तर ते धारदार कुदळीनं असेल, कोयत्यानं असेल तर काटून घ्या. एक बुरशीनाशकाची फवारणी तयार करा, कुट्टी करा का पाचटाची, मग तुम्हाला बगला फोडायचे आहेत. ठीक आहे, तर एकंदरीत तुम्हाला व्हिडिओचा सार कळालेला आहे. पहिलं ऊसाचं जे काही खोडव्याचं खत व्यवस्थापन आहे, पहिला जो डोस आहे तो कशा पद्धतीने द्यायचा आहे, कोणता द्यायचा आहे या प्रश्नाचं आपण उत्तर पाहिलेलं नाही. तो कोणत्या पद्धतीने द्यायचा आहे हा पाहिलेला आहे आणि याचं उत्तर एकच आहे, पहारीने खत देण्याची पद्धत अतिशय योग्य आहे, पण तुमच्याकडे मजूर तेवढा वेळ असणं गरजेचं आहे. वेळ नसेल, लवकरात लवकर कामं करायची असतील तर बगला फोडून खत देणं ही देखील योग्यच पद्धत आहे. फक्त थोडासा त्या ठिकाणी वेळ वाचतो, पैसे वाचतात, थोड्या मुळा तुटल्या जातात, पण ठीक आहे, पण जमिनीची मशागत देखील चांगली होते आणि आपल्याला येणारं उत्पादन देखील चांगलं मिळतं. ठीक आहे, तुम्हाला कोणती पद्धत योग्य वाटते, तुम्ही खोडव्याला पहिला डोस कसा देता कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया एका नवीन विषयावर बोलण्यासाठी एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.